तुझे चातुर्य तुझी ही धडाड़ी आकाश पाठीवरी जेपवेडी मनातील स्वप्ने साकार करता तुझातील स्वत्वास येते उभारी तुझे तांद्ञ्यान्चे आकाश हलवे लोन धरते जा सभाळी तुझे चंद प्रसिद्ध अभिनेत्री रेणुका शहाणे यांच्या डॉक्टर अरुंधती भालेराव यांनी घेतलेल्या खास मुलाखतीचा भाग दुसरा ज्येष्ठ लेखिका शांता गोखले यांची कन्या रेणुका शहाणे कलेला पोषक वातावरण आईची शिस्त एकीकडे आणि व्यक्ती स्वातंत्र्य जपण्याचे संस्कार दुसरीकडे यातून रेणुका घडली कलेचा प्रवास निरंतर तेजस्वी होत राहिला अबोली या चित्रपटासाठी रेणुकाला एकोणीसशे पंच्याण्णव या वर्षीचा फिल्मफेअर पुरस्कार मिळाला अभिनयाकडून दिग्दर्शनाकडेही वाटचाल झाली आईनं लिहिलेल्या कादंबरीवर आधारित रिटा वेलिंगकर या चित्रपटाचं दिग्दर्शन रेणुकानं केलं नुकतंच त्रिभंगा या हिंदी चित्रपटाचं दिग्दर्शनही केलं आहे सैलाब या दूरचित्रवाणीच्या मालिकेतली रेणुकाची भूमिकाही प्रेक्षकांना फार आवडली होती आशुतोष राणा या प्रतिभावंत अभिनेत्यासोबत तिचा सहजीवनाचा आनंददायी प्रवास सुरू आहे एक अत्यंत संवेदनशील अभिनेत्री म्हणून तर ती प्रिय आहेच पण एक सजग विचारी माणूस म्हणूनही रेणुका आम्हाला खूप आवडते आणि तीन दशकांपूर्वी छोट्या पडद्यावर दिसलेलं ते गोड हास्य आजही तसंच आहे रेणुका वी आर प्राऊड ऑफ यू तुला भरभरून शुभेच्छा मंडळी नमस्कार तिचे आकाश पैलताना या कार्यक्रमात पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत मागच्या भागात आपण गप्पा मारत होतो सुप्रसिद्ध अभिनेत्री निर्माती दिग्दर्शिका लेखिका रेणुका शहाणे यांच्याशी आज पुन्हा ते आपल्या स्टुडिओमध्ये आहेत मी त्यांच्याशी गप्पा मारणारे करूया हा गोष्टींचा सिलसिला <laughs> रेणुका <laughs> मुलांचं संगोपन <laughs> हा सध्याचा अत्यंत गंभीर ज्वलंत विषय पण तुझ्या आवडीचा खूपच आणि तू सायकोलॉजी क्लिनिकल सायकोलॉजी मध्ये तू मास्टर्स केलेलं आहे तुझं ग्रॅज्युएशन आहे त्यातलं तू या भूमिकेकडे आईच्या आणि मुलांच्या संगोपनाच्या कसं बघतेस मी मागच्या भागात म्हटलं तसं महत्वाकांक्षी मी कधीच नव्हते म्हणजे ह्या क्षेत्रात मला हे माझं हे स्वप्न आहे वगैरे असं काही नाही लहानपणापासून मला कोणी विचारलं की तुला काय व्हायचंय तर मी म्हणायची माता हो मला आई व्हायचं होतं आणि त्यामुळे हे जे स्वप्न आहे ते जेव्हा पूर्ण झालं तेव्हा मला पूर्णपणे ते, ते जगायचं होतं पण सगळं एम ए विथ सायकोलॉजी आणि सगळं जे काय विश्वाचं ज्ञान तोपर्यंत अर्जित केलं होतं तेच सगळं बाजूला <laughs> आणि एक जी काय एक आईची भूमिका पण तो तुझा चॉईस खूप चॉईसच पण चॉईस असला तरी तो कठीण असू शकतो आणि तो खूप कठीण आहे आणि मी सगळ्याच मातांबद्दल हे म्हणते की आज म्हणजे आपण ऍक्च्युली आ, सुपर वुमन ह्या कॅटेगरीमध्ये आपण आलेलो आहोत की आपण बाहेरची पण कामं करतो घरातली पण कामं करतो मुलांनाही बघतो म्हणजे आपल्याकडे आणि असतो वेळ चोवीस तासांचा तो काही वाढलेला नाही आपल्याला काही वेगवेगळ्या वेळ दिलेला नाही त्यामुळे ती जी काय तारेवरची कसरत आहे ना ती मी अनुभवली पण अर्थात मी असं म्हणेन की मी भाग्यशाली आहे की मी तेवढा वेळ माझ्या कामाला बंद करून घरात मी देऊ शकले म्हणजे अनेक अशा स्त्रिया आहेत ज्या देऊ इच्छितात पण पर नाही एक्झॅक्टली exactly. त्यामुळे आर्थिक परिस्थिती चांगली असल्यामुळे हे माझं भाग्य आहे की मी हा ही, ही निवड करू शकले आणि ती मी बराच काळ करू शकले त्यामुळे लहानपणी म्हणजे जे अनेक आयांच मी बघते ना ज्यांना करावं लागतं काम किंवा त्यांचं महत्वाकांक्षा असेल की, की आपल्याला जास्त ब्रेक घ्यायचा नाहीये आपल्याला पुन्हा काम का, सुरू करायचं तर त्यांना कोणीतरी जेव्हा इतर सांगतं की आज पहिल्यांदा मूल चाललं किंवा आज पहिल्यांदा बोललं तेव्हा जी ताटातूट त्यांची होते ती मी पाहिलेली आहे त्यामुळे मी प्रिव्हिलेज आहे असं मी म्हणेन की मी घरी होते आणि माझ्या मुलांच्या त्या सगळ्या माइलस्टोन्सला मी पहिली साक्षी होते छान <laughs> तु, तुझ तुझी मुलं वाढवताना तू तुझ्या विषयाचा कसा वापर करून घेतला धैर्य फक्त धैर्य अरुंधती बाकी काही नाही मुलांना फक्त धैर्य आणि प्रेमच हवं असतं बाकी कुठलीही गोष्ट ज्ञानाची आणि ह्याची म्हणजे त्याच्यासाठी पुस्तकं आहेत त्याच्यासाठी हल्ली तर समाज माध्यम आहे काय काय आहे लोकांचे अनुभव आहेत ते तर असतात असतातच आपल्या पाठीशी पण महत्वाचं म्हणजे धैर्य आणि चिक्कार प्रेम म्हणजे आपण म्हणतो ना अनकंडिशनल असं लव म्हणजे बिनशर्त अगदी तर तसं असलं पाहिजे ते अनेकदा आपण आपलं आपली जी स्वप्न आहेत त्याच्यासाठी आपण आपल्या मुलांचा बळी देतो खरी गोष्ट आहे तर लाकिली माझ्या बाबतीत स्वप्न माझी पूर्ण होत गेली त्यामुळे ती काय अशी माझी आकांक्षा झाली मी अगदी शांत झाले होते छान संतुष्ट झाले होते त्यामुळे ते काही माझ्या बाबतीत झालं नाही आणि त्यामुळे मी माझ्या मुलांना जसं त्यांना वाढायचंय आणि त्यांच्या कलाकारांनी घेऊन मोठ म्हणजे कसं की नोकरी करणाऱ्या बाईला ठराविक वेळेत खारे बाबा पिरे बाबा ऊट चाल, चाल।, चाल तू त्यांच्या सोयीने त्यांना स्पेस देत होती त्यांना वेळ देत होती आणि अनेकदा माझ्या आईनी जिची शिस्त माझ्यापेक्षा जरा जास्त आहे ती मला म्हणायची की तुला माहितीये ना की मातेचं कर्तव्य शिस्त देणं हे सुद्धा सुद्धा आहे मी म्हटलं वेगवेगळ्या माता वेगवेगळ्या असतात शेवटीचे वेगवेगळे प्रकार पण तरी मला एक प्रश्न आहे की तू स्थिरावली होतीस हे जरी मान्य आहे तू महत्वाकांक्षी नव्हतीस हेही मान्य आहे पण तरी सुद्धा आपण ब्रेक घेतल्यानंतर पुढे आपल्याला काम मिळेल का ही पुसटशी असुरक्षितता तुला कधी वाटली का ग मला नाही वाटली कारण जेव्हा मुलं साधारण सात एक वर्षाची होती तेव्हा मी पटकथा लिहायला घेतली अच्छा रीतावरच जे काम होत ते मी त्या काळात करायला घेतलं आणि ते राणाजींमुळे त्यांनी मला आठवण करून दिली की बाबा तुझी सुरुवात एक असिस्टंट डिरेक्टर म्हणून झाली तुला डिरेक्टर व्हायचं होतं लाईफ लाईन मध्ये तर त्यामुळे तू ते आता कर म्हणून मग मी करायला घेतलं आणि आई ची कादंबरी म्हणून मी अगदी सहजपणे ती त्याचं रूपांतर करण्याचा प्रयत्न केला आणि ती आईला आवडली म्हणून मग त्याच्या पाठी मी पडले की त्याचं चित्रपट केलं पाहिजे त्यामुळे त्या काळात माझा ना कलच वेगळा परत तो झाला जो माझा सुरुवातीला होता की अभिनय म्हणून ह्या क्षेत्रात असं मला काही करायचं असं मला नाही वाटत आणि लेखनाची प्रोसेस का म्हणून मी स्वतःला लेखक ले, ले, लेखिका नाही मानत म्हणजे ते आपसुक माझ्यातून झालं असं अनुभवाच्या आधारे लिहिणं कारण मला दिग्दर्शन करायचं होतं म्हणून मी लेखन केलं बरोबर ती उलटा प्रवास झाला आणि आता मला लेखन म्हणजे इतका आनंद देणारी गोष्ट आणि सगळ्यात मला वाटतं आपल्या सोयीनी आपल्या वेळेनुसार घरात घरात ते शकते ही खूप मोठी गोष्ट रीटा मी दोनदा पाहिला इतका ताई तो मला आवडला आणि त्याचा शेवट सुद्धा तो फार सुंदर आ... केला होतास तर अशा समाजात आजही अवतीभोवती रीटा आहेत का ग चिक्कार आहेत त्यांच्याकडे बघण्याचा कदाचित दृष्टिकोन थोडासा बदललाय पण अगदीच किंचित प्रेम म्हणजे काय आहे आणि एक प्रस्थापित आपलं घर कुटुंब काय आहे ह्याच्यातली ती जी काय तडजोड असते ती अजूनही चालूच आहे असं मला वाटतं आणि फक्त प्रेमासाठी म्हणून आपण संसार तोडत नाही अगदी तर ते अमान्य असतं समाजाला अगदी खरं आहे सो ते एक बॅलन्सिंग चालू असतं आणि अनेक असं आपण माझ्या क्षेत्रात तर आहेच इव्हन इतर कॉर्पोरेट क्षेत्रात आपण बघतो की खूप असं होत पण शांताबाई ती जी कादंबरी लिहिली ती सत्य घटनेवर आधारित खूप लोकांच्या सत्य घटनेवर आधारित ती रीटा जी आहे ती फक्त एका व्यक्तीवर आधारित नाही अनेक अनेक आहेत खर आहे पण ती पोचली सुद्धा खरं तो प्रेमाचा एक किती हळवा असा एक वेगळा कंगोरा आहे पण समाज त्याच्याकडे आजही वेगळ्याच हो पद्धतीने किंवा वेगळ्याच आहे अमान्य आहे समाजाला हो। ते हो। आपण बघा मुलांबद्दल बोलत होतो तर त्या ब्रेक नंतर तो एक चक्क नृत्याचा रिअॅलिटी शो केला आणि तुला नृत्य करताना बघताना तू वरून अशी त्या स्ट्रिंग बरोबर खाली आली वगैरे आणि मी म्हंटल अगं मलाच तुझी काळजी वाटायला लागली अगं नृत्य आणि रेणुका हे पण एक वेगळं समीकरण आम्हाला बघायला मिळालं आणि मला वाटतं ते तेव्हा तू ते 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 खूप पुटॉन पण केलं होतं चिक्कार म्हणजे मी ऍक्च्युली मला जाणवलं नाही की मी पुटॉन केलं होतं मला झलक मी म्हणजे जेव्हा पार्टिसिपेट केलं ना तेव्हा माझ्या लक्षात आलं कारण सगळेच बोलू लागले की अरे तू मला असं वाटलं की हा हाय की मला आता मूल झालं आणि मी स्थूल झाले आणि जरा उशिरा वयात मला झालं होतं त्या बाबतीत मग ज्या चेंजेस होतात आपल्या शरीरात त्या कधी कधी नाही आपण सरळ सरळ परत जात त्या पूर्वीच्या वजनाकडे जात वळद नाही आणि मला म्हणजे जाणवलंच नाही की ते काही वाईट आहे डीपी म्हैसकर फाउंडेशन प्रस्तुत आकाश पेलताना तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनी जेल याचा डायक्रोफेनॅक फॉर्म्युला खोल वर जातो आणि ओमनी जेल मुळापासून वेदना दूर करतो डी पी म्हैस्कर फाउंडेशन प्रस्तुत आकाश पेलताना बरोबर मला सांग अभिनयापेक्षा दिग्दर्शन जास्त कठीण आहे असं तुला वाटतं का कारण अभिनय केला की आपलं आपलं पाकिट घेतलं की निघालं दिग्दर्शन म्हंटल की तुम्हाला इतक्या वेगवेगळ्या आघाड्यांवर लढावं लागतं त्रिभंगासारखा चित्रपट तू काजोलला घेऊन दिग्दर्शित oh. केला त्याबद्दल थोडक्यात के सांग ना आम्हाला ते त्रिभंग हा चित्र पण झाला तो काजोल मुळेच झाला मी असं म्हणेन कारण तिला तो इतका आवडला तिने जेव्हा ऐकलं आणि माझे जे निर्माते होते सिद्धार्थ मल्होत्रा त्यांनी तो उचलून धरला अक्षरशः आणि त्यांनी त्याचा पाठपुरवठा केला आणि काजोलला त्यांनी म्हणजे सांगितलं की असं एक स्क्रिप्ट आहे तर तू ऐक आणि तिला ते अत्यंत आवडली ती पटकथा तर तिने होकार दिल्यानंतर ते पुढे झालं आणि म्हणजे त्याच्या आधी मी कसं आपण मराठी चित्रपट जेव्हा करतो किंवा मराठी मध्ये काम करतो तेव्हा एक घरचं लग्न असल्यासारखं आपला <laughs> इनपुट असतो तसं हिंदी मध्ये नसतं म्हणजे सगळे आपापलं काम करून घरी जातात असा एक अनुभव आहे पण मला वाटतं त्रिभंग मध्ये ज्या पद्धतीने तन्वी आझमी काजोल मिथिला पालकर कुणाल रॉय कपूर वैभव तत्ववादी ह्या सगळ्यांनीच को काम केलं ना म्हणजे त्या मला खूप खूप छान साथ दिली आणि असं म्हणतात की तनुजा आणि काजोल यांच्या लाईफ वर तो नाही नाही अजिबातच नाही अजिबातच तसं काहीच नाहीये ती फक्त अफवा आहे नाही नाही हो हो ती अफवाच आहे मला असं वाटतं की माझी ती त्रिभंगची सुरुवात ह्या गोष्टीवरून झालं की सपोज माझ्या आईचा ज्या पद्धतीचा मला पाठिंबा मिळालाय आणि ज्या पद्धतीने माझ्या आईंनी माझं संगोपन केलंय ते जर नसतं आणि माझ्यात आणि आईमध्ये जर ती कनेक्शन नसतं किंवा आम्ही इतके क्लोज नसतो तर मग काय झालं असतं मी रेबेल झाले असते का त्या विचारावरून वरून, त्रिभंग आलं खरं शांता गोखलेंनी तुला आई म्हणून हो? काय दिलं असं विचारलं तर काय सांगशील नाही दिलं असं मी विचारून कारण किती मोठं भाग्य आहे ते ना आपला आपला चॉईसच नसतो आपण कुठे जन्माला येतो कोणाच्या पोटी जन्माला येतो कुठल्या भाषेत येतो कुठल्या प्रांतात येतो हे आपल्याला काहीच माहिती नाही आणि ती एक खूप मोठी म्हणजे कृपाच आहे म्हणायची काय काहीचे कुठले गुण तुझ्यात आले असं तुला वाटत मला वाटतं की एक कणखरता आयुष्यामध्ये जे काय समोर येईल त्याला खूप छान पद्धतीने सामोरं जायचं कटकट करायची नाही कुरकुर करायची कुरकुर करायचे नाही सगळ्यांचा ज्या ज्या लोकांचा आपल्या आयुष्यात खूप मोलाचा वाटा आहे त्यांना धन्यवाद द्यायची वृत्ती तिच्याकडून मिळालेली स्वीट आणि खरं म्हणजे ती सुगरण आहे त्यामुळे तिला बघून मला जो जो काय स्वयंपाक येतो किंवा काय मी तेवढी चांगली नाहीये स्वयंपाक घरात पण आईच्या हातचं चा जेवण म्हणजे अप्रतिम <laughs> आणि ती जे काही करते ते शिवण म्हणजे लहानपणी माझे सगळे कपडे ती शिवायची त्यामुळे मला शिवण येतं मला सगळ्या ह्या गोष्टी येतात आजी मावशी आई या तीन बायकांबरोबर मी मोठी झाले आणि ते खरंच खूप मोठी कृपा आहे माझ्यावर कारण काय मस्त बाय तुझ्या सगळ्या प्रवासात आईचं खूपच मोठं योगदान मोठं योगदान आहे आणि अजूनही आहे म्हणजे अजूनही ती माझी गुरु म्हणजे प्रथमम गुरु गुरु आपण म्हणतो आईला तर तसंच आहे ती पण आहेच आजी म्हणून मोठा वाटा आहे तिचा आयुष्यात खरंच बर मिलियन डॉलर स्माइल असलेली रेणुका सात्विक सोजवा रेणुका कधी कधी सात्विक <laughs> आता येते ना मी त्याच्याकडे ती कधी कधी दुर्गेचं रूप पण धारण करते आणि समाजातल्या अत्यंत न बोलल्या जाणाऱ्या विषयांवर देखील स्वतःच ठाम मत मांडते त्या दुर्ग्या त्या दुर्गा रेणुका बद्दल आम्हाला सांगतो हा पण वारसा मला आईकडूनच मिळालाय की आपण समाजामध्ये जो काही प्रकार जो आपल्याला आवडत नसेल तो आपण बोलला पाहिजे आपल्याला एक खूप मोठ एक स्थान मिळालंय लोकांच्या नजरेत की साहित्यिक आहे आई समीक्षक आहे आई किंवा मी एक अभिनेत्री आहे तर आपले जे आवाज आहेत ते सामान्य माणसापेक्षा वेगळे असतात तर आपण जर कुठलीही भूमिका घेतली किंवा सांगितली तर त्याच्याबद्दल जरा तरी लोकांपर्यंत पोचायला मदत मिळते करेक्ट तर त्याचा वापर केला पाहिजे पण कुठेतरी पेरेंट्स खूप दिग्गज जेव्हा असतात तेव्हा त्याचंही ते एक वेगळं प्रेशर आपल्यावर असतं की त्यांचं नाव खराब व्हायला नको अगदी तर हे प्रेशर तू अनुभवलंस नाही ऍक्च्युली आईने मला ना खूप मुभा दिली होती की माझ्या विचार करायला पाहिजे असं तुला तुझी कारण काय आहे ती व्यवस्थित करता आली पाहिजे आणि तू ठाम राहिली पाहिजे आहेत तुझी त्याच्याबद्दल तू ठाम राहिली त्याच्यामध्ये एक डेफिनेटली uh, प्रामाणिकपणा शिस्त ह्या गोष्टी व्हॅल्यूच्या आहेतच आमच्या घरात ते अजूनही मी माझ्या मुलांना पण तोच वारसा देण्याचा प्रयत्न करते पण समाज म्हणून पण आपण किती महत्वाचा भाग आहोत सगळेच आपणच समाज आहोत तर त्याच्यामधल्या ज्या काही गोष्टी आहेत ते म्हणजे जर अपराध होत असतील तर आपण फक्त मूक बसायचं का तर त्यावर बोललं पाहिजे त्यावर नेपोटिझम वर पण किती बोलली आणि मला वाटतं फार गरजेचं आहे संवेदनशील नागरिक म्हणून आता तू इतकी बुद्धिमान तत्वनिष्ठ प्रगल्भ आणि राणाजीही तसेच तुम्ही दोघही तसेच तुमची भांड का ग आणि मग माघार कोण घेत सॉरी कोण म्हणत सॉरी मीच म्हणते काय सांगते oh, हो सॉरी ती वृश्चिक राशीची आहे त्यामुळे सॉरी मिरी म्हणत नाहीत <laughs> आणि तसं म्हटलं तर ते पण पुरुष प्रधान संस्कृतीतून आलेले yes. तर ती कुठेतरी मुळ त्यांची फार अशी <laughs> पुसली जात नाही <ने। laughs> इतक्या सहजासहजी तरीही त्यांचा सामना माझ्याबरोबर झालाय पण तत्वांच्या बाबतीत तडजोड कोण करत नाही तडजोड अशी आम्ही नाही करत त्यामुळे आम्ही एकमेकांना आमचं मत पटवून द्यायचा प्रयत्न करतो तर त्याच्यामध्ये भांडण असं मी म्हणणार नाही आपण त्याच्याबद्दल खूप बोलतो आम्ही डिस्कशन्स होतात आमच्या घरी आणि एक असं वातावरण आहे की मी त्यांना काहीही बोलू शकते कारण मला माहितीये की मी त्यांना घालून पाडून बोलण्यात मला रस नाहीये किंवा आम्ही एकमेकांबरोबर तो अहंकार इगो वगैरे ठेवत असत नाही त्यामुळे मी जर काही एखादी गोष्ट त्यांना सांगत असेल की हे मला पटत नाहीये तर ते देऊन लक्ष देतात त्या गोष्टीकडे आणि मीही त्यांच्या मतांना खूप आदर करते फाउंडेशन प्रस्तुत आकाश नंबर कोविड स्किन इन्फेक्शन परिणाम करत आणि त्वचा आणि जळण्यावरही सिप्लाटीन स्किन फर्स्ट एड डीपी म्हैस्कर फाउंडेशन प्रस्तुत आकाश पेलताना मला सांग तुमच्या क्षेत्रात अनेक संधी आहेत तसे धोके पण आहेत हो तर नव्या येऊ घालणाऱ्या कलाकारांना कुठले संभाव्य धोके तुला सांगायला आवडतील एक म्हणजे आपल्याला ह्या क्षेत्रात काही करण्यासाठी पैशाची गरज लागत नाही जे भुलवतात तुम्हाला पैसे घेऊन तुम्हाला काम देतील असं म्हणतात त्यांच्यावर प्लीज विश्वास ठेवू नका अजिबात दुसरी गोष्ट म्हणजे आपला अभ्यास तगडा ठेवा आपण इनफॅक्ट आता खूप आपल्या हातात आयुध आहेत जिथे आपण स्वतः शिकू शकतो स्वतःवर काम करू शकतो भाषा समृद्ध करू शकतो त्यामुळे त्याचा वापर करा कारण आपल्याला आता फक्त राष्ट्रीय नाही तर आंतरराष्ट्रीय गोष्टी सुद्धा ऐकायला बघायला मिळतात त्यामुळे त्या उपलब्ध असल्याचा आपण फायदा घेतला पाहिजे आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण काय करायचं नाही हा म्हणजे काय करायचं हा विचार करू नका काय नाही करायचंय हा विचार पक्का करूनच ह्या क्षेत्रात या जो माझा विचार पक्का होता बरोबर त्यामुळे मला माहिती होतं की अनेक लोकांनी मला सांगितलं की अरे तुम्ही म्हणजे लहान कपडे घालत नाही तर तुम्ही हिरोईन कसं होणार तर मला नाही व्हायचं हिरोईन चालेल मला नाही झाले मी हिरोईन मी कुठले कपडे घालायचे मी ठरवणार थारावना कारण मी कम्फर्टेबल नसले तर मग मी नाही काम करू शकत तर तुम्ही पण तसंच भूलू नका कोणी म्हटलं की असंच करावं लागतं तर नाही तुम्ही जर सहज नसाल त्यात तर तुम्ही ते काम करू नका आणि पैसे देऊन तर अजिबातच कोणीही तुमचं भलं करणार नाही मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यात एक फार महत्वाचा प्रश्न मला विचारावा असा वाटतो की तुमच्या क्षेत्रातल्या लोकांबद्दल खूप वावड्या उठतात oh. जे तुम्हाला माहिती नसतं ते नेटकऱ्यांना oh. माहिती होत oh. ते वेगवेगळे व्हिडिओ तयार करून त्याच्यावर hmm. पैसे मिळवणाऱ्या लोकांना माहिती असत oh. जे तुम्हाला पण माहिती नसतं oh. या सगळ्या ट्रोलिंगला तू कसं घेतेस मला असं वाटतं की म्हणजे बुद्ध म्हणतात तसं की कोणी आपल्याला जर आपली टीका करत असेल किंवा आपल्याला अपशब्द बोलत असतील तर तो खरं म्हणजे मुळात त्यांची समस्या आहे ती आपली होत नाही आपण जर ती आपली करून घेतली तरच मग ती आपली समस्या हुँ। हुँ। तर तुमचं तुमचं जे मत आहे ते तुमच्या पाशी जर मला खूप त्याचा त्रास झाला किंवा अत्यंत चुकीचं काहीतरी मांडत असतील कोणी तर त्यांच्याबद्दल मी अनेकदा पोलीसमध्ये मध्ये कंप्लेंट सुद्धा केलेली आहे ट्रोल्स बद्दल कारण अश्लाघ्य काहीतरी बोलणं आणि ह्याला काही अर्थ नाही आणि ते का आपण सोसायचं अगदी खरं आहे पण बाकीच्या सगळ्यांकडे आता कुठे करणार लक्ष त्रास होत असेल ना ग मानसिक मला आधी व्हायचा पण आता मी ना हे जे काय शांततेचा जो एक मंत्र मी स्वतःसाठी ठेवलेला आहे की आपल्याला माहिती ना नाही ते कोण कुठले कुठून येतात त्यांना कशासाठी दिलाय का पैसा हे करण्यासाठी किंवा ते खरंच असं त्यांची मतं आहेत का असतील नसतील काय घेणं देणं त्याच्याशी आपल्याला नाही आपल्याकडे तेवढा वेळ ग त्यामुळे मग मी त्याच्याकडे दुर्लक्ष करते त्यांच्याकडे अजिबात लक्ष देत नाही तुम्हाला जे बोलायचं ते तुम्ही बोललात मला जे बोलायचं ते मी बोलून मोकळी होते आणि ज्यांना मला ज्यांच्या बरोबर संवाद साधायचा त्यांच्याबरोबर मी साधते अदवाईज अदवाईज मी अगदीच <laughs> दुर्लक्ष करते आणि मला असं वाटतं की आपण जेव्हा कुठल्याही व्यक्तीबद्दल वाईट बोलत असलो तर ती तुमचीच वृत्ती दाखवते तुमचेच संस्कार दाखवते अगदी खरं ते आपल्यावर घेण्याची गरज नाहीये मला वाटतं तुझ्या अनेक मुलाखतींमधनं आजचा दिवस हा तुझ्यासाठी खूप वेगळा आणि छान असेल कारण दूरदर्शन हे तुझं माहेर घर आहे असं म्हणायला हरकत नाही अगदी नेहमी ना? म्हणते की मला खरं म्हणजे मुलाखती देणं आव, ना आवडत नाही आणि आवडे कसं अरुंधती भालेराव आणि दूरदर्शन <laughs> हा <laughs> जो काही मेळ आहे ना कारण सुरभीने तुझ्या आयुष्याला एक वेगळा आयाम दिला आणि दूरदर्शन हे लहानपणापासून आपल्या आयुष्यात सुद्धा खूप मोठा वाटा आहे त्याचा माझी सुरुवात खरं तर लोकांना दूरदर्शन बद्दल म्हणजे सुरभीची माहिती आहे खेळ खिलोने सगळे कार्यक्रम केलेत गजरा अगदी यु नो आणि त्यामुळे लहानपण माझं असं दूरदर्शन बघण्यात आणि त्याचा एक भाग होण्यात गेलेला आहे ए मला ना एक प्रश्न विचारल्याशिवाय मुलाखत संपवताच येणार नाही की इतकं सुंदर मराठी बोलणारी रेणुका म्हणजे शांतते शांतता कोर्ट चालू आहे मध्ये तुझी बेणारे मी पाहिली आहे येळकोट मध्ये तू फार सुंदर काम केलं अनेक प्रायोगिक मराठी एकांकिकांमध्ये तू काम केलं ऑथेलोतली डेस तू केली पण तरीही तू फारशी नाटकात किंवा रंगमंचावर फारशी दिसत नाहीस काय कारण आहे नाही आता तर सध्या म्हणजे वेळच नाही हाच एक कारण तुम्ही जर त्या ठरवलं की व्यावसायिक रंगभूमी करायची तर त्याचं एक जे वेळपत्रक आहे ते तुम्हाला निश्चितच ते इतर कामापासून आपण अप, ते बॅलन्स नाही करू शकत जे मला अजूनही लागतं म्हणजे कसं मी आज जर वेब सिरीज केली तर, तर ते काही दिवस मी करून मी घरी राहू शकते तसं मी नाटकाच्या बाबतीत नाही करू सतत खूप त्याच्यावर अवलंबून असतात लोक त्यामुळे करायचा मी जर निश्चय केला तर मग मी अगदी दान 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 करे पण आता तो सध्या तरी नाहीये <laughs> तुझ्याच या माहेरी <laughs> तुझ्याशी मन मोकळ्या गप्पा मारताना खूप आनंद मिळाला रेणुका तू तुझ्या आयुष्यातले तुझे, तुझे सगळे स्वप्न पूर्ण हो तू अशीच हसरी तुझं हे हा, हास्य जे लोकांना <laughs> प्रचंड आवडतं जे तेव्हाही तसंच होतं आणि आजही तसंच आहे ते पुढेही तसंच राहू अशी त्या ते विध्या त्याला प्रार्थना करते आणि <laughs> हा कार्यक्रम मंडळी आपल्याला माहिती आहे व्यवसाय क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वानं भरारी घेताना अनेक सख्यांचा प्रवास उलगडणारा हा कार्यक्रम आहे कुठेतरी एक फार छानशी कविता मी वाचली होती ती या निमित्ताने मला नाव माहिती नाही आहे त्यामुळे पण तरी मी तुमच्या समोर ती वाचते आणि मग आपण कार्यक्रमाचा शेवट करूया फार सुंदर आहे कविता विसर की थोडा वेळ विसर की थोडा वेळ वय वे जबाबदारी जग स्वतःसाठी उठ कर थोडी तयारी वा राहू दे पसारा घरातला मनातला भरभरून आनंद घे तुझ्या जीवनातला <laughs> <laughs> वा वा कशासाठी हवं नेहमीच आवरलेलं खरच कशासाठी हवे नेहमीच आवरलेले हलकेच क्षण गोळा कर थोडीशी सहज थोडीशी नट कपाळावर येऊ दे की सहज एखादी बट वा कपाळावर येऊ दे की सहज एखादी बट हे थोडी लिपस्टिक लाव ना वापर थोडं लायनर हलकासा छान थोडा मेकअप कर छान दिसणं <laughs> हा नाहीये गुन्हा छान दिसणं हा नाहीये गुन्हा wow. लक्ष नको देऊस कोणी बोललं जरी पुन्हा पुन्हा hmm. लक्ष नको देऊस बोललं जरी कोणी पुन्हा पुन्हा आरसा बघ जरा लाच थोडी स्वतःशीच वा wow. आरसा बघ जरा लाच थोडी स्वतःशीच छान दिसते कि मी म्हण हळू मनाशी वा वा सुंदर दिसणं असं सुंदर असतं फार <laughs> सुंदर दिसणं असं सुंदर असतं फार त्याच त्याच जगण्याला तू विसरून यार क्या बात है? त्याच त्या जगण्याला तू विसरून जाणयार उठ उठ जग स्वतःसाठी कर थोडी तयारी वा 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 <laughs> <laughs> मंडळी धन्यवाद तिचे आकाश पेलताना या कार्यक्रमात ह्या होत्या रेणुका शहाणी आणि <laughs> आता <laughs> अर्थातच मुलाचा कानमंत्र देण्यासाठी येत आहेत नमस्कार की <laughs> नो आज मी तुम्हाला सगळ्यात गुरुमंत्र देण्यासाठी प्रयत्न करणार आहे ती गोष्ट म्हणजे अशी की कधी अपयशाने खचून जायचं नाही स्वतःच आत्मपरीक्षण केल्यानंतर आपल्याला अपयश येण्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी कारणीभूत झाल्या ते आपल्याला कळलं तर मग त्या आपण टाळायचा नक्की प्रयत्न करावा आपल्याला अपयश आलेले मार्ग आपण टाळले तर आपल्या व्यवसायात आपण पुढे नक्की यशस्वीपणे पुढे जाऊ दुसरी गोष्ट म्हणजे खचून न जाता दुसरा मार्ग आपल्याला कुठे का हे बघून त्या मार्गाकडे वाटचाल करणं अधिक महत्वाचं आहे आपली मानसिकता ढळू द्यायची नाही माघार घ्यायची नाही आपल्याला याच्यात पुढे जाणं आवश्यक आहे हे सगळ्यात महत्वाचं आहे हळदी तू पेलोन धरते सक्षितीच्या सभाळी तुझे चंद्रता फाउंडेशन प्रस्तुत आकाश पेलताना